सहकार विद्या मंदिरामध्ये भरवण्यात आले शस्त्राचे प्रदर्शन. बुलढाण्यात कारगिल विजय दिन करण्यात आला साजरा. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जवानांनी शौर्य गाजवत 1999मध्ये कारगिल युद्धात पाकिस्तानला धूळ चारली. कारगिल युद्धातील या विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. हा विजय दिन बुलढाण्यात साजरा करण्यात आला आहे. यावेळी बुलढाणा येथील सहकार विद्या मंदिरात ठेवण्यात आलेल्या व 1999मध्ये युद्धात वापरण्यात आलेल्या रणगाड्याला आणि जेट विमानाला नमन करण्यात आले. याप्रसंगी शस्त्रांची प्रदर्शनी देखील भरवण्यात आली आहे. यावेळी आमदार संजय गायकवाड, आमदार धीरज लिंगाडे, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने आदी मान्यवर उपस्थित होते.
कर्तव्य निभावलं आहे हे विस्तृतपणे सांगितलेलं आहे. आमदार लिंगाडे साहेब, सर्व देशावर
कारण या देशामधलं जे
त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या त्यागाला कोटी. माननीय स्क्वॉड्रन लीडर रुपालीताई सरोदे. दरवर्षी आपले सहकार विद्या मंदिरातले मुलं एनडीएच्या व्हिजिटला जातात. एवढ्या द्या जवळपास 25,000 कॅन्डिडेट इथे भरतीसाठी आले होते आणि सगळ्या त्या 25,000 कॅन्डिडेट परमवीर चक्र विजेते आता तिघच जिवंत आहे. आमच्या मनात माननीय सदाशिव शेलार साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक.
आपण त्या निमित्ताने सगळ्या आठवणी होतील, जागी होतील. आणि आपल्या इथले जे कर्नल जतकर आहे आणि जिल्हा आपलं कल्याण बोर्डाच्या सरोदे मॅडम यांनी मेहनत घेतली. महारेजिमेंटचे सगळे लोक आलेत, त्यांनी पण खूप मदत केली. गेल्या 3 दिवसापासून ते त्या ठिकाणी मेहनत करते, प्लॅनिंग करायचं आहे. SP साहेबांनी सुद्धा खूप मदत केली. त्यामुळे इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला तरी वाटते की असा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आज कुठे झाला नसेल आणि अतिशय सुंदर सगळ्यांना प्रेरणादायी हा कार्यक्रम ठरला. विशेष करून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना तर असं वाटतं की सगळ्यांना, मुलींना असं वाटतं की आपण मिलिटरीमध्ये भरती झालं पाहिजे. इतकं वातावरण आज या कार्यक्रमात तयार झालेलं आहे. ज्या आमच्या विधवा आहेत, शहीदांच्या पत्नी, प्रत्यक्ष ज्यांचे पती बॉर्डरवर शहीद झालेले आहेत, अशा 22 महिलांचा आपण या ठिकाणी आज सत्कार केला. अतिशय खूप छान वाटलं. असा एक आम्ही तर नेहमीच कार्यक्रम करतो, पण आजचा कार्यक्रम इतका असं मनाला एक खूप आनंद देणारा कार्यक्रम होता.
हा रौप्य महोत्सव आहे कारगिल विजय दिवसाचा आणि ह्या दिवस आपण एवढ्या मोठ्या ह्याच्याने साजरा केला तर त्याच्यात दोन गोष्टीचा फायदा झाला. एक तर जे शहीद झाले, जे अपंग झाले, ज्यांनी भाग घेतला त्यांची आपण हौसला अफजाई केली, म्हणजे त्यांचं एक स्थान त्यांना चांगलं दिलं. दुसरं, मुलांना ह्यांच्या गोष्टी ऐकून, त्यांचं शौर्य ऐकून एक मोटिवेशन मिळालं की पुढच्या पिढीत त्यांनी सुद्धा फौजमध्ये जायला पाहिजे आणि देशासाठी सैन्यात भरती होऊन काम करायला पाहिजे.
तर हा जो टँक हा कारगिल युद्धात सामील होता का?
हा कारगिल युद्धात भाग घेतलेला आहे या टँकनी, म्हणून इथे आणलेला आहे आपण.